Love map.
Okay, हे काय असतं?
लव्ह मॅपमध्ये काय असतं ना, की आपल्याला जेव्हा आपण अ, प्रेमात पडतो किंवा रिलेशनशिपची स्टार्टिंग असते किंवा लग्नाच्या आधीचा जो आपला फेज असतो, त्याच्यामध्ये आपलं जे बोलणं झालेलं असतं, त्यावेळेचे जे आपण असतो त्याच्याबद्दल आपल्याला आपल्या पार्टनरची माहिती असते. कुठला कलर आवडतो, काय जेवायला आवडतंय, कुठे फिरायला जायला आवडतं. सो या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असतात.
एक्झॅक्ट.
पण जसं मी सांगितलंय की इमोशनल नीड्स किंवा change is the permanent thing.
हं. Yes.
So हे पाच सहा वर्षांनी बदलत जातं. पण आपण त्या गोष्टी अपडेटच करत नाही. परत त्या विषयावरती बोलणंच होत नाही आपलं आणि आपण फक्त रिस्पॉन्सिबिलिटीज निभावण्याच्या मागे लागलेलो असतो. म्हणून जो लव्ह मॅप आहे, लव्ह मॅप म्हणजे काय आहे की तुमच्या पार्टनरचा मनाचं मग त्याच्या लाईफची ब्लू प्रिंट.
येस.
ती तुम्हाला माहिती असणं फार आवश्यक आणि आवश्यक फक्त तेवढंच नाहीये, पण त्याला अपडेट करत राहावं लागतं वेळोवेळी.